नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc करणे सुरू आहे. तर या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणत्या लाडक्या बहिणींनी KYC करायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये याविषयी माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडले जाण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC करणे अनिवार्य आहे आणि सध्या लाडक्या बहिणी गोंधळात आहेत. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो लाडक्या बहिणींना की लाडकी बहीण योजनेची KYC ही सर्वांना करावी लागणार आहे. भलेही तुम्ही अपात्र असो किंवा पात्र असो, सर्वांना ekyc करावी लागणार आहे आणि ekyc केल्यानंतरच तुम्हाला तुमचा लाभ हा चालू राहणार आहे की नाही हे तुम्हाला लक्षात येणार आहे. ekyc करणे ही प्रत्येक महिलेला अत्यंत आवश्यक आहे. ज्या महिला लाभ घेत आहेत, ज्या महिला लाभ घेत नाहीत, त्या सर्वांना ekyc करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, KYC करत असताना अनेक प्रॉब्लेम आपल्याला समोर येत आहेत. तर जसे की OTP येत नाही किंवा इतर प्रॉब्लेम. आणि मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, सांगू इच्छितो की ekyc करत असताना आपण जेव्हा साईटवर जाऊ तेव्हा अशा काही फेक साईट आहेत की त्या ठिकाणी तुमचा डाटा हा हॅक होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये महाराष्ट्र शासनातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट दिली आहे. त्या वेबसाईटवर जाऊनच तुम्ही ही आपली ekyc करू शकता. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची लाडक्या बहिणींसाठी माहिती. ही माहिती आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.